जुन्नर तालुक्यातील कोतवाल संघटनेच्या वतीने त्यांच्या विविध मागण्यांसाठी आझाद मैदानावरती आंदोलन. कमी मानधनामध्ये कोतवाल यांना अनेक शासकीय कामे करावे लागतात. कोतवाल यांचे चतुर्थ श्रेणी पगार मिळावा अशी मागणी घेऊन जुन्नर तालुक्यातील कोतवाल संघटना आझाद मैदानावरती आंदोलनासाठी रवाना. जुन्नर तालुका कोतवाल संघटनेचे अध्यक्ष लुमाजी घोडे, उपाध्यक्ष श्रद्धा बेलकर, सचिव किरण म्हसकर, कार्याध्यक्ष नवनाथ पानसरे, खजिनदार तानाजी सुपे, भगवान माकरे, नामदेव मुंडे, रेखा मरभळ, सचिन औटी, सुभाष नेहरकर, प्रकाश सोनवणे, विश्वास रावते, अब्बास तांबोळी, प्रकाश बैरागी, किरण ढोबळे, जावेद मनियार, शशिकांत भोर, रवींद्र खेबडे, वैभव केवळ, जयश्री देवकर, उल्हासी केदार आदी कोतवाल उपस्थित होते.
कोतवाल संघटनेच्या विविध मागण्यांसाठी आजचं हे आंदोलन केलं आहे यांनी आणि हे आझाद मैदानावरून निघाले आहेत. तर काय तुमची काय मागणी आहेत?
कोतवाल हे पद अनेक वर्षापासून काम करत आहे आणि शासनाकडे कोतवाल संघटनेच्या अनेक विविध मागण्या ज्या आहेत त्या प्रलंबित आहेत. तर त्या मागण्यांपैकी मुख्य जी मागणी आहे ती कोतवालांना चतुर्थ श्रेणी देण्यात यावी, ही कोतवालांची महत्त्वाची मागणी आहे. तर ती मागणी जी आहे ती गेली अनेक वर्षापासून पेंडिंग आहे, तर ती अद्याप पूर्ण झालेली नाही. तसेच जे काही कोतवाल आहेत ते कोतवाल जर मयत झाले काम करताना तर त्यांना अनुकंप किंवा <clears throat> अनुकंप त्याच्या घरातले जे व्यक्ती आहेत तर त्यांना घेतलं जात नाही. तर ती एक आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर कोतवालांचं जे काही पद आहे त्यांची शिपाई संवर्गात ज्यावेळेस पदोन्नती होते तर त्या ठिकाणी 40% कोटा आहे, तर तो 80% करावा, ही एक कोतवाल संघटनेची मागणी आहे. तर अशा विविध ज्या मागण्या शासन दरबारी आजही त्या ठिकाणी प्रलंबित आहेत, या मागण्यासाठी आज आझाद मैदान या ठिकाणी कोतवालांचं भव्य असं आंदोलन आहे.
हे आंदोलन किती दिवस असणार आहे?
आता हे आंदोलन जे आहे राज्य संघटनाचे राज्याध्यक्ष आहेत नामदेवराव शिंदे साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन आज 4 तारीख आहे, 4 व 5 तारीख असे 2 दिवस हे आंदोलन राहणार आहे. आणि त्यानंतर पुढील जे आंदोलन आहे ते प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोतवाल पूर्ण जिल्ह्यातील जे काही कोतवाल आहेत ते त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. त्यानंतर ते आंदोलन जे आहे ते बेमुदत असणार आहे. तसेच त्यानंतर लोणी तालुका राहता जिल्हा अहमदनगर या ठिकाणी देखील बेमुदत आमरण उपोषण 22 तारखेला केलं जाणार आहे. असे आंदोलनाची दिशा आहे. महसूल मंत्री जे आहे आपल्या आहेत त्या महसूल मंत्र्यांच्या घरासमोर हे आंदोलन असणार आहे.
जुन्नर तालुक्यात किती कोतवाल आहेत सगळे?
आता जुन्नर तालुक्यात 48 कोतवाल कार्यरत आहेत.
आणि त्यांचे रिक्त पद किती आहेत अजून?
आता रिक्त जे पद आहेत हे अजून 6 रिक्त पद आहेत.
मग त्यावरती तुम्ही काय मागणी वगैरे केली आहे का?
आता 6 जी पद आहेत तर ती शासन दरबारी अजून म्हणजे भरायची प्रोसेस चालू आहे आणि आता जे 48 कोतवाल आहेत हे कार्यरत आहेत. आणि तसं पाहिलं तर कोतवालांची जे काही काम आहे त्या कामापेक्षाही त्यांच्याकडं वेगवेगळी कामं शासन करून घेत आहे आणि त्या बदल्यात आता कोतवालांना फक्त 15,000 रुपये एवढंच मानधन दिलं जातं आहे. आणि कोतवाल हा जो काही आहे तो शिपाई जे असं वर्गात काम करतो त्या शिपायाच्या पेक्षा जास्त काम करत आहे आणि काम जास्त आणि मानधन कमी अशा प्रकारे कोतवालांची आज अवस्था आहे आणि म्हणून हे आंदोलन करण्यात येत आहे.
न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.